नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात ते जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, 2-2.5 वर्षानंतर ही मालिका जेव्हा निरोप घ्यायला निघाली तेव्हा मात्र या मालिकेतील सर्वच कलाकार हे भावूक झाले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. कोणती आहे ही मालिका जी आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे? तर सन मराठीवरील लोकप्रिय मालिका, 2.5 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी मालिका कन्यादान ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत ज्येष्ठ अभिनेते अविनाश नारकर यांनी अगदी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आणि त्यांना या मालिकेतून निरोप घ्यायचा म्हटल्यावर अश्रू अनावर झाले आणि त्यामुळे पूर्णच टीम ही भावूक झाली आणि एकमेकांच्या नयनातून अश्रू बघून सगळेच ओसांडून रडू लागले. तर कन्यादान ही मालिका तुम्हाला कशी वाटत होती कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.